चप्पल पाय सुजले आहे.
हे पिल्लू क्लिनिंग अँड अरे शॉर्टची काय स्टेटस आहे?
चप्पल.
शॉर्टची स्टेटस काय गाईज? गौरव मला म्हणतो. आणि माहिती आहे, माझे ना कुठल्याही डॉक्युमेंटवर फोटो नाही व्यवस्थित, त्यामुळे म्हटलं पासपोर्टची तरी फोटो थोडी चांगली आली पाहिजे, खर्च करतो आहे. So hey guys, welcome back to new vlog. Good morning. कशा आहात सगळे? होप सगळे स्वस्त असेल. तर आमच्या इकडे आता आज गौरवला सुट्टी आहे. काल भाजीचं आणलं होतं, ते पण साफ करायचं आहे.
आणि आज जराशी घाई आहे, एका कामासाठी चाललो आम्ही.
आणि आज महत्त्वाचं काम आहे. माझा अवतार ठीक नाही आहे, झोपेतून उठली आता थोडा वेळ झाला आणि पोटात दुखून राहिला आहे मला.
सगळ्यात जेव्हा
उठली आणि काल भाजीचं आणलं होतं मी. मला काल ना मार्केटमध्ये छान मस्तपैकी कोणती भाजी मिळाली बघा गाईज, माझी आवडती भाजी मिळाली. मला आंबाडीची भाजी खूप जास्त आवडते. आणि तर आईने त्या दिवशी म्हटलं पण मला की <laughs> आंबाडीची भाजी आईला कोणतरी दिली होती. म्हटलं बापरे काय मजा आहे गावाकडे. मला आंबाडीची भाजी खूप आवडते आणि काल मला मिळून गेली. आणि आता मी तिला छान फ्रेश राहावी म्हणून फ्रीजमध्ये ठेवते. आता काही साफ करत नाही, साफ करत बसली तर खूप उशीर होईल.
आता लवकर लवकर कामं करायची आहे, कारण की 11:30 वाजताची अपॉइंटमेंट आहे.
पालक कट करून ठेवून देते.
आणि तर हॅलो गाईज, तर आता झाडू पोछा लावला आहे मी आणि आज सकाळीच उठलो. आणि तुम्हाला मगाशी सांगितलं लॉजिक नाही माहिती काय आहे, तर ज्या दिवशी सुट्टी नसली काम करायचं असते त्या दिवशी अशी आडसूड झोप येते आणि ज्या दिवशी सुट्टी असली त्या दिवशी 7 वाजता जाग येते. आणि आज कारण असं होतं त्यात लवकरच उठायचं होतं, थोडंसं काम आहे, सस्पेंड ठेवण्यात काही फायदा नाही. आज चालू आम्ही पासपोर्ट बनवायला. तर आजची अपॉइंटमेंट होती आमची, आज मला वीक ऑफ आहे. तर मी पासपोर्ट माझा रिन्युअल होतं आणि ॲड्रेस वगैरे चेंज करायचं होता, तर ॲड्रेस पण चेंज करून घेईन हो. आणि हिचं पण पासपोर्ट बनवायचं होतं, तर म्हटलं ही पण बनवू दे, काही सांगता येत नाही दिवसा कसे येईन. आम्हाला जर कुठं आउट ऑफ इंडिया जायचं असेल तर पासपोर्ट वेळेवर झामल झामल करण्यात मजा नाही आहे. तर पहिलेच पासपोर्ट बनवून ठेवलं तर बेटर राहील, मग झापूक झुपूक आपल्याला फ्लाईटनं ट्रॅव्हल करता येईल. सो let see, काही आज तुम्हाला मी इथं दिसून राहिलो, उद्या मी आउट ऑफ इंडिया दिसीन, दुबई दिसीन, चायना दिसीन, चायना नाही दिसीन,
有人，
चायनीजमध्ये जाऊन तिथं गेंडर वेंडर नाही खायचे आम्हाला. एक पासपोर्ट म्हणून डॉक्युमेंट असावं. इंटरनॅशनल ट्रॅव्हल करू, नागपूर टू पुलगाव.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
पासपोर्ट वासपोर्ट लागलं पुढे, काही सांगता येत नाही भाऊ. आज चाय इधर पियेंगे, नाश्ता उधर करेंगे वाली बात. तर म्हणून पासपोर्ट आम्ही बनवायचं ठरवलं. म्हटलं जाऊ दे, हिचं पण बनलं नव्हतं. इथून मग डायरेक्ट पासपोर्ट ऑफिसमध्ये जाऊ. कॅबचे आता सकाळी माहीत नाही किती घेते, 300-350चं फेअर बघितलं होतं मी. सो let's see कशी किती घेते, तुम्हाला दाखवच मी किती घेतले म्हणून. आणि चला तर कसा होते पासपोर्ट. मी 2013मध्ये बनवलं होतं, जेव्हा मी घरी होतो. तर तेव्हापासून, तेव्हा तर आम्ही ज्यांनी ज्यांनी 90sचे किड आहे त्यांना माहिती आहे की पासपोर्ट जेव्हा म्हणजे 12वी 11वीच्या दरम्यान जेव्हा पासपोर्ट बनवलं होता तेव्हा खूप धांदल होत होती. नेट कॅफेत जा, हे करा, ते करा, अद्रक लसूण कांदा. पण आता सगळं असं आहे, ऑनलाईन झालेलं आहे. आणि मीच अप्लिकेशन केली पासपोर्टची, सक्सेसफुल झाली. 1500 रुपये काहीतरी पेमेंट असते. तर काहीच आपली तयारी झाली इकडे आणि वाजले आता 8:30, 9, 9:15 वाजता निघून जाऊ, कारण की जायला पण वेळ लागते. पण माहीत आहे ट्रॅफिक म्हटलं तरी कॅबनीच जायचं आहे, तरी लवकर जाऊन बसलेलं बरं. तिथे मग धांदल नाही व्हायला पाहिजे, कारण की पासपोर्ट ऑफिस तिथे मोठं आहे थोडंसं, तर मग इकडून तिकडे इकडून तिकडे जा करावं लागते. तर इकडची मॅडमची तयारी झाली आहे. तर बघू आता काय आहे तो तिथे गेल्यावर. पासपोर्ट ऑफिस पण खूप दूर आहे यार इथून, म्हणून बाईकवर जाणं सेफ नाही आहे. म्हणून आम्ही चाललो आहे कॅबनी. म्हटलं 300-350 रुपये काहीतरी लागते इथून जायसाठी. तर फ्लायओव्हरनीच जाऊ. तर बघू कसा होतो तर. आणि तिथे गेल्यावर सांगूच आम्ही काय झालेलं काय नाही, कशी सिच्युएशन.
इथे क्लिप्स लावल्या तर टकली दिसत आहे का माझी?
थोडीशी दिसत आहे, तेवढं नाही दिसत आहे. राहू दे राहू दे राहू दे, नाही.
नाही ना, ते क्लिप हेअर
तर चला काही आता वाजले आहे 9 वाजून राहिले, आम्ही निघणार आहे. चला आता निघतो, कारण की 10, 11, 11:30ची तिथे अपॉइंटमेंट आहे. लवकर निघालेलंच बरं. ठीक आहे, तर स्टे ट्यून, कॅब बुक करतो मी तोपर्यंत. चलो गाईज, आता निघून आलो आम्ही. वाजले 9 वाजून राहिले, 9 वाजून राहिले. चल ग लवकर, ठीक आहे. सो चलो, मॅडम इथे रेडी झालेलं आहे, वेळेवर गेली आहे वॉशरूम. यायचं लय चालू राहते 5-5 मिनिटाचे, कारण की सिच्युएशनच तशी राहते गाईज. सो चप्पल बा पाय सुजले आहे.
हे पिल्लू क्लिनिंग आहे व्यवस्थित. अरे शॉर्टची काय स्टेटस आहे?
चप्पल
शॉर्टची स्टेटस काय गाईज? गौरव मला म्हणतो. आणि माहिती आहे माझे ना कुठल्याही डॉक्युमेंटवर फोटो नाही व्यवस्थित, त्यामुळे म्हटलं पासपोर्टची तरी फोटो थोडी चांगली आली पाहिजे, खर्च करतोय.
तो ये आ गया आपका.
अरे हो.
ते स्वतःच म्हणत होते कॅन्सल केली म्हणून बुकिंग.
तेच तर म्हणलं मी, होऊ शकते काही कंजेशन, पण कंजेशन ओलावालाच कसं लागलं असं पुन्हाच फोन.
हां, गजानन महाराज, कोणाला दुसऱ्याला लागला असेल फोन.
काय माहिती आहे.
सो काहीच आता आम्ही निघालो आहे आणि चांगला सीन झाला एक सोबत की कॅब बुक केल्यावर आपल्याला किती किलोमीटर पडत असेल ते जवळपास एकदा.
तिला तर विचारलं जाना काय बोलले. माहित नाही किती.
तर आता मी निघालो आहे, किती वेळ लागतो तर बघूया.
9 वाजले आता, 9.
होप्सो लवकर पोहोचलं पाहिजे. आपला टाईम किती आहे? माझा तर वेळ आहे ना 11, 11:30च आहे ना.
11:30चा आहे, 11:30चा आहे. तुझा 11:30चा आहे, माझा 12:30चा आहे.
हा मग वेळ आहे. हां, म्हणजे वेळ आहे भरपूर, तेवढं काही होऊन जातं.
मी म्हटलं आता हे फालतूचे पुन्हा धंदे झाले, पुन्हा बुक करा, हे करा अजून.
माझा पहिला नंबर आहे, गौरवचा नंतर. स्वेलिंग आली माझी आज सकाळी सकाळी फेसवर.
ते
नाही नाही, असं सकाळी सकाळी कम्फर्टेबल नाही वाटत. एवढ्या सकाळी कुठे जात नाही ना.
जात नाही आपण एवढं.
मेन म्हणजे एवढं सकाळी कुठे जात नाही आणि सकाळी सकाळी आम्ही उठत नाही, उठत नाही.
आता फक्त आम्ही कामच व्हायचे राहते आमचे.
हां, आणि आता आज पासपोर्ट ऑफिसला जायचं होतं म्हणून सकाळी उठलो आणि पटापट कामं केले, then निघालो. सो let's see आता किती वेळ लागतो तर then मी व्लॉग शूट करेल जेवढं करायचं तेवढं, बाकी बघूया.
अच्छा, हा रोड इकडून जाऊ, तिकडून निघाला असता डायरेक्ट डायरेक्ट.
मला जरा कॅबमध्ये प्रॉब्लेम होतो
चक्का रेस्टॉरंट.
म्हणून मी चॉकलेट आणलं होतं. माझा प्रॉब्लेम जरा सिरियसच प्रॉब्लेम, पुरं मेडिसिन चॉकलेटपासून घेतली.
ते बघ कुठून बसलो रे बाय.
केलं का? केलं का फ्री फायर?
खेलेगा फ्री फायर, मार खाशील. व्हिडिओ मध्ये काय बोलताय तू पाहिजे रेकॉर्ड केला.
काही.
तो मग आता तिकडेच राहणार आहे का?
हो.
हा. एवढा मोठा
Reserve Bank of India. Green net लावले सगळ्या रोडवर उन्हासाठी.
हे खूप छान केलं पण ट्रॅफिक मध्ये म्हणजे सिग्नलवर थांबलं ना की
चांगलं केलं.
One eternity later.
किती पैसे दिले? किती पैसे दिले? साईन मारायची आहे ना? इथे मारू ना अंकुश का? अरे यार, इथे साईन वेगळी, इथे साईन वेगळीच आहे ना तुला. तर गाईज आता वर आलेलो आहे आणि खालचं काम झालेलं आहे डॉक्युमेंट्सचं.
2,000 years later.
पासपोर्टचे काम झाले आमचे. शिक्का लागला माझ्या पासपोर्टवर कॅन्सल्ड म्हणून. Passport cancelled. So reissue होईल नवीनवाला. तर हिचं पण झालेलं आहे काम, लवकर झालं. अपॉइंटमेंट 12ची होती पण 10:30 वाजताच काम झालं आहे. मेसेज पण आला TPSK PSK सेंटरवरून. तर चला फायनली माझे डॉक्युमेंट, ओरिजिनल डॉक्युमेंट नव्हते आणले, इचे नव्हते आणले, पण इथं ECR non ECRवाला केला, नॉन ECRवाला नाही केला आहे. म्हणजे एज्युकेशनल डॉक्युमेंटसाठी नाही वापरू शकत, फक्त ट्रॅव्हल विजा, ट्रॅव्हल वगैरे जे काही आहे ते त्यासाठी वापरू शकतो. तो फायनली झाला आहे. वॉशरूम लागली ती वॉशरूमला गेली आणि आता नाश्ता करू. पण आम्हाला वाटलं की काम होणार नाही, पण फायनली ते झालं. आणि नेक्स्ट टाईमपासून तिसऱ्या व्यक्तीचा जेव्हा पासपोर्ट बनवायचा राहील तेव्हा पूर्ण डॉक्युमेंट बनवून.
जान्हवीचा पासपोर्ट बनवायला आलो होतो ना, तुला बाहेर देण्यात पाठवलं. <laughs> आईचा फोन आला होता ना मगाशी. सो गाईज, फायनली काम कंप्लीट झालंय.
पासपोर्ट झालेला आहे,
आता आम्ही निघत आहे. लवकर झालं, वेळेच्या आत झालं.
वेळेच्या आधीच झाला आहे. मेसेज पण आलेला आहे आम्हाला.
एक फोटो काढला असता मस्त मिररमध्ये. सो फायनली काम झालंय आणि आम्ही आता निघालोय. सगळ्यात आधी नाश्ता करणार आणि मग कॅब बुक करून घरी जाणार. आता मस्तपैकी नाश्ता झाला, चॉकलेट वॉकलेट खाल्लं आणि आता कॅब बुक करत होती. बघ बाईक चालवत आहे ती मुलगी. तर आता आम्ही निघत आहे. म्हणून तुला म्हणते बाईक लवकर लवकर शिकव, म्हणजे मम्मी तुला बाईकवर बसून आरामात फिरू शकते ना, बरोबर आहे ना?
बरोबर आहे काय? आणि एवढी स्मूथ प्रोसेस झाली आहे. पहिले जेव्हा आम्ही 2012-13मध्ये आलो होतो तेव्हा डॉक्युमेंटचे झंझट होते मार, हे डॉक्युमेंट दिले ते नाही दिले, हे नाही दिले.
इकडून गेले ॲम्ब्युलन्स तिकडून.
आणि आता इथे एवढी स्मूथ झाली, मी ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा नव्हतं आणले तरी काम झालं. आता
झालं आमचं काम पूर्ण. आता आम्ही निघत आहे. नाश्ता वगैरे गेला, जास्त वेळ नाही झाला, लवकरच काम झालं.
नाश्ता झाला, आता कॅब बुक केली आहे मी. अपॉइंटमेंट माहिती आहे आमची कधीची होती?
11ची माझी होती ना.
11:30ची होती, 12:30ची माझी होती, पण अजून 11च वाजले आता फक्त. 11, 11:15 झाले फक्त.
चलो आता निघतोय आम्ही.
हे पाय, हे पोट्टीनं नुसती चॉकलेट खाते, काही झालं का नुसती चॉकलेट पाहिजे इथे खायला. मला नाही पाहिजे ना, पाणी जर लागलं ना तर मला नको सांगू. नाही नाही, हा चौक आहे इथून.
बैतूल जाणारी बस
हां
जायचंय बैतूल.
नाही, या चौकात आम्ही आलो होतो याच्या पहिले, पण माहीत नाही तुला. माहीत आहे याच्या पहिले आलो होतो?
किती घाई करते, पडली असते बाई.
या चौकात आलो होतो, तुला माहीत आहे का? या चौकात आलो होतो याच्या पहिले, याच्या पहिले आलो होतो या चौकात आपण.
कधी आलो?
आम्हाला वाटलं की दिवस पूर्ण बेकार जाईल, म्हटलं डॉक्युमेंट नाही आणले, काम नाही झालं, काम होणार नाही. पण गोष्ट अशी होती की काम झालेलं आहे आमचं आणि स्मूथ झाली प्रोसेस. आणि आम्ही तिकडून आलो आता.
बाहेर गरम वाटते ना.
बाहेर.
11:30 वाजत. कशाला तुम्हाला?
कम डाऊन है तो भैया, थोड़ा सा जो स्पीड ब्रेकर या दचका वगैरह होगा ना, थोड़ा सा धीरे लेना. वही काम झालं आणि कॅब.
किती दिवसात येईल मग आपलं?
पासपोर्ट का?
हा.
पासपोर्ट 10 दिवस, 10-15 दिवस लागते. इथूनच प्रिंटिंग होऊन लागते ना. तर
मग आपल्याला ऑनलाईन घरी येईल ना डायरेक्ट आता?
नाही, आपल्याला पुन्हा यावं लागतं घ्यायला. हो.
नाही.
खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
तर गाईज, आता लाईक कॅब बोलवली आणि चाललो आम्ही आता.
बरं, ऑनलाईन मग किती दिवसात म्हटलं? 8-15 दिवस लागेल जवळ.
8-10 दिवस लागते जास्तीत जास्त.
अच्छा, तुझं फर्स्ट टाइम कधी आलं होतं?
माझा 2013, 2014मध्ये काढलं होतं तेव्हा.
हो, पण किती दिवस लागला तरी आपल्याला?
ते तरी तेव्हा तेव्हा जास्त होत होते.
आता थोडं आता फास्ट, आता थोडं लवकर येईल ना.
प्रोसेसच बघ ना आपली किती लवकर झाली.
हा, आता सगळं लवकर झालं, ऑनलाईन काम झालं ते.
11:30चा टायमिंग, 10, 10:30 वाजताच आपल्या दोघांची प्रोसेस आहे.
तेव्हा ते पोलीस स्टेशनचं काय मॅटर होतं?
तेव्हा खूप जागा जायला लागत. आता आपल्याला बेलतरोडी पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल पासपोर्ट व्हेरिफिकेशनसाठी.
कशाला? तिथे काय राहणार?
क्राईम रेकॉर्ड, तू किती क्राईम केले याच्या पहिले, तर त्याचा रेकॉर्ड निघेल.
मी खूप सारं केलंय. मी तर एवढे क्राईम केलेले आहे. किडनॅप केलंय. हा क्राईम आहे सगळ्यात मोठा.
<laughs>
बरं, पण तिथे जाऊन काय प्रोसिजर आहे?
प्रोसिजर काही नाही, जे आपले डॉक्युमेंट आहे ना आता आपल्या जवळचे, ते दाखवावं लागते फक्त.
ओरिजिनल.
ओरिजिनल, बस, सिम्पल.
ते लोक काय करतात का? त्यांचं काय पार्ट असतो त्याच्यामध्ये?
काही नसते की बा रेकॉर्ड चेक करते की बा तुमच्या तुझ्या नावावर कोणते रेकॉर्ड आहे का.
ओके, हे पण असतं का?
हां,
म्हणजे पासपोर्टसाठी रेकॉर्ड चेक करतात?
मग नाही तर का पासपोर्टचा रेकॉर्ड नसेल चेक करतं का?
पासपोर्ट तर सगळ्यांचेच असते. क्रिमिनल
पासपोर्ट काही का फोटो आहे का पासपोर्ट? <laughs> फोटो समजून आहे का? फोटो स्टुडिओमध्ये गेलं आणि काढलं. भाऊ, मान खाली कर भाऊ.
क्रिमिनलचं पण असतं. कुरिअर पण काम नाही करताय.
हा?
शाम के समय में नहीं क्या, 2-4 बजे, 2-4 शाम को नहीं, शाम के समय तीन बुकिंग मारो, 1000 रुपये ऐसे है.
ए बेटा,
हाँ.
झोपू नको, सरळ अंगात बस.
ओला में बड़ी बुकिंग उठाना, छोटी नहीं.
ढिल्या अंगात बसू नको. काय नाही
मैं तो ऐसे ही करता.
झालंच आहे आता, आलंच आहे.
मेरे साथ एक लड़का है, चलाता है वो, मेरे वाराणसी का ही लड़का है.
गरमी झाली का रे बाय?
वो मेरे साथ कांटेक्ट में रहता है, बराबर लड़का कर लेता है खाना
आलोच आहे आता मी जस्ट. 12 वाजेपर्यंत, 12 वाजायचे अजून, आपण 12 वाजता घरी पोहोचलो, विचार कर.
बोलने का तू मार्केट में नहीं हो ना.
फायनली गाईज, आता पोहोचलो आम्ही.
मी फ्लॅटच्या बाहेर बघ कसं केलं.
काही करते.
आणि ते लावून वगैरे काय किती पसारा चालू.
तर आता पोचलो आम्ही आणि वाजले आता 12 डॉट 12 डॉट. इकडे गाईज, आता
बापरे, गळं कसं तरी वाटतं मला.
फ्रेश होतो आणि बोलतो मग.
अरे यार,
आल्या आल्या मस्तपैकी संजीव कपीर भाऊना छात दिलाय. हे घे पी.
आवाज वाढवला फॅनचा थोडा, किती कमी आहे.
कसं वाटलं मग पहिल्यांदा पासपोर्ट काढलं तर? कसा होता एक्सपिरियन्स?
सांगू का कसं होतं तर?
हां.
फिलिंग व्हेरी झरझर,
जजन.
फिलिंग व्हेरी झरझर वाटत होतं.
काही मेसेज वेसेज नाही आला?
छान मस्तपैकी आता छाछ पिताय आणि थोडा वेळ झाला आम्ही आलो. मी मोबाईल लेफ्ट हँडमध्ये पकडला. आता ठीक आहे. छाछ पिताय. या उन्हाळ्यात घरा इतकं सुख कुठेच नाही वाटत.
बस.
घरी आल्यावर असं मस्त निवांत वाटतं. प्रेग्नन्सीमध्ये मला तर विचार येते, लेडीज कशा फिरतात बाहेर. आता कम्फर्टेबलच नाही वाटत बाहेर फिरणं म्हणजे.
हो ना.
आता 6 मंथ चालू आहे आणि आम्ही रिस्क नाही घेतली, तर आज कॅबनेच गेलो आणि कॅबनेच
कॅबने गेलो. किती खर्च आला? 278 तिकडे आला आणि 200 रुपये इकडे आला.
500 रुपयामध्ये आम्हाला खर्च आला जाणं येणं, पण ऑप्शन नव्हतं.
400-500 रुपये नाही.
आजची तारीख होती आणि आज जाणंच होतं, नाहीतर कॅन्सल करू शकलो असतो, पण पैसे भरलेले होते, त्यामुळे ते काम करून घेतलं आणि लवकरच घरी आलो. सकाळीच गेलो होतो, जसं की तुम्ही बघितलं. पटापट गेलो. स्वयंपाकसुद्धा बनवला नाही मी, नाश्ता केला आणि बाहेरच खाल्लं. आज संध्याकाळी थोडं बाहेर जायचं आहे मला परत, इतके कामं आहे भयंकर. आता थोडं रेस्ट करते आणि मग बोलते काहीच नंतर. थोडं चेंज वगैरे करते, रिलॅक्स होते.